आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
मौजमजेसाठी चोरी केल्याची कबुली देणाऱ्या चौघा तरुण चोरट्यांना समर्थ पोलिसांनी अवघ्या 4 तासांत अटक करून त्यांच्या ताब्यातून चोरलेली रक्कम हस्तगत केली आहे. नाना पेठेतील शार्प कलर दुकान फोडून रोख रक्कम चोरण्याची ही घटना 5 जुलै 2025 रोजी रात्री घडली होती. शार्प कलर नावाचे दुकान 506/507 HS Kadri tower, modern hospital समोर, नाना पेठ येथे आहे. 5 जुलै ते 6 जुलै 2025 या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी या दुकानाचे शटर वाकवून, उचकटून आणि कुलूप तोडून दुकानात प्रवेश केला. त्यांनी दुकानातील टेबलच्या ड्रॉवरमध्ये ठेवलेले 15,500 रुपये रोख रक्कम चोरून नेली. याबाबत समर्थ पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 150/2025 भारतीय न्याय संहिता कलम 305 अ, 331(3) व 331(4 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. या चोरीच्या तपासासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष तपास पथकाची नियुक्ती करण्यात आली. तपास पथकातील पोलीस अंमलदार अमोल गावडे आणि इम्रान शेख यांनी घटनास्थळावरील आणि परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले. तसेच त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे चार संशयित तरुणांची ओळख पटवून त्यांना शिताफीने अटक करण्यात आली. सुजल राजन परदेशी, वय 20 वर्षे, राहणार शिवाजी स्टेडियम समोर, 217, मंगळवार पेठ, पुणे. सुभाष राजेश सरोज, वय 21 वर्षे, राहणार शिवाजी आखाडा, मंगळवार पेठ, पुणे. नितीन दिलीप सरोज, वय 22 वर्षे, राहणार मंगळवार पेठ, पुणे. रोहित मुन्नालाल सरोज, वय 22 वर्षे, राहणार मंगळवार पेठ, पुणे असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. या चौघांनी चौकशीत मौजमजेसाठी चोरी केल्याचे मान्य केले आहे. त्यांच्या ताब्यातून चोरीस गेलेली 15,500 रुपयांची रक्कम जप्त करण्यात आली असून चौघांनाही गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. पुढील तपास समर्थ पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी ही अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग राजेश बनसोडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 ऋषिकेश रावले, सहाय्यक पोलीस आयुक्त फरासखाना विभाग अनुजा देशमाने, समर्थ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश गित्ते, पोलीस निरीक्षक गुन्हे चेतन मोरे यांच्या मार्गदर्शनानुसार तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक जालिंदर फडतरे, पोलीस अंमलदार पागार रोहिदास वाघेरे, इम्रान शेख, औचळे शिवा कांबळे, अमोल गावडे, शरद घोरपडे, भाग्येश यादव यांनी केली आहे.